27 मार्च 2013 ते 10 एप्रिल 2013 या कालावधीत शेतकऱ्यांचं सिंदखेड, अमळनेर, येडे मच्छिंद्र या भागातून संघर्ष यात्रा निघून 10 एप्रिल 2013 रोजी सातारा येथे पोहोचणार असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकारिणी बैठकीत निर्णय झाला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत खासदार राजू शेट्टी यांनी दिली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकारिणीच्या बैठकीत राज्यातील दुष्काळाविषयी शेतकरी वर्गाने मुद्दे मांडले तर चर्चाही करण्यात आली. राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर असून जनावरांना चारा मिळत नाही, यामुळेच हेच जनावर कत्तलखान्याच्या दिशेला वळत आहेत. या दृष्टीने राज्य सरकारनं गंभीर पावलं उचलण्याची गरज असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं. ते पुढे म्हणाले, रब्बीचा आणि खरीपाचा पीक हातातून गेलं आहे. याच पार्श्वभूमीवर पिकांवर काढलेले कर्ज आणि वीज बिल माफ करण्यात यावे. शेतकऱ्यांना चारा मिळत नसल्यानं याचा परिणाम दूध उत्पादनावर होणार आहे. याच दृष्टीने दुधाचे दर 5 रुपयांनी वाढविण्यात यावे. ज्या प्रकारे शेतीचं नुकसान झालं आहे, हेक्टरी 30,000 रुपयांऐवजी हेक्टरी 1,50,000 रुपये देण्यात यावे. त्याचप्रमाणे अपूर्ण सिंचन प्रकल्प तातडीने पूर्ण करावेत. दुष्काळाच्या दृष्टीने राष्ट्रीय दुष्काळ निवारण आयोग स्थापन करण्यात यावं आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांची शिक्षणाची फी माफी करण्यात यावी, अशा मागण्या असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं.
केंद्र सरकारनं आता जो काही 1200 कोटी रुपयाचा पॅकेज दिलेला आहे, ते पॅकेज म्हणजे अत्यंत अल्प असं पॅकेज आहे, कारण त्याच्यामधून दुष्काळ हा काही सुसह्य होण्यासारखा नाही आहे. एकतर दुष्काळ प्रवण भागातल्या शेतकऱ्यांच्या हातातलं आलेलं खरीप आणि रब्बी दोन्ही पिकं गेलेली आहेत. त्या पिकासाठी केलेला खर्च जो पीक कर्जाच्या रूपातनं कर्ज काढून शेतकऱ्यांनी केला तोही पाण्यात गेला. पीक हाताला आलेलं नाही, जनावरांना चारा नाही, चांगली चांगली दुधाळ जनावरं आज कत्तलखान्याच्या दिशेनं जात आहेत. आणि त्या दुष्काळी भागातल्या शेतकरी जो आज निव्वळ शेतीवर जगतो त्याच्यावर जनावर आणि पाण्यासाठी, जनावर जगवण्यासाठी आणि पाण्यासाठी वणवण पेरायची पाळी आली आहेत. हाताला काम.
27 मार्च 2013 रोजी सिंदखेड ते सातारा, अमळनेर ते सातारा, येडे मच्छिंद्र ते सातारा या भागातून संघर्ष यात्रा काढण्यात येणार आहे. या तीनही भागातून यात्रा निघणार असून प्रत्येक भागात शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. तर या यात्रेचा समारोप 10 एप्रिल रोजी सातारा येथे होणार असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं.